नऊ एप्रिल दोन हजार तेवीसचा दिवस महिब्यान बकासूरनं बैलगाडा शर्यतीमधली पहिली थार जिंकली आणि तिथूनच बैलगाडा क्षेत्रात bakasur नावाच्या हिरोचा जन्म झाला. ते भाळवणीचं मैदान कुठलाच शर्यत शौकीन विसरू शकत नाही. हजारो शर्यत शौकीनांची गर्दी आणि लाखोंची बक्षिसं. पैलवान चंद्रहार पाटलांनी तेव्हा चोख नियोजन केलेलं होतं, पण आता पुन्हा तोच जल्लोष आणि तोच आक्रोश असणार आहे. त्याचं कारण म्हणजे डबल महाराष्ट्र केसरी Chandrahar Patil युथ फाउंडेशन आणि शिवसेना शिंदे गट सांगली जिल्हा यांच्या वतीनं सध्या श्रीनाथ केसरी बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलं आहे. पण यावेळेस जरा वेगळा थाट असणार आहे. अहो, त्याचं कारण म्हणजे या मैदानात पहिल्या नंबरला फॉर्च्युनर ही चकचकीत लक्झरियस गाडी बक्षीस म्हणून असणार आहे. सोबतच महिंद्रा थार आणि तीन ट्रॅक्टर पण असणार आहेत. म्हणूनच नऊ नोव्हेंबरला आयोजित करण्यात येणाऱ्या मैदानाचं नियोजन नेमकं कसं असणार आहे, शिवाय कोण जिंकणार फॉर्च्युनर गाडी, सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, तुम्ही कधीच कल्पना केली नसेल की एखाद्या बैलगाडा शर्यतीसाठी फॉर्च्युनर गाडी बक्षीस म्हणून असेल, नाही का? पण हे खरं आहे, कारण अहो हे बैलगाडा क्षेत्र आहे आणि इथं या क्षेत्रावर प्रेम करणाऱ्यांची संख्या सुद्धा कमी नाहीये. गोवंशवर्धन व्हावं, आपल्याकडून नंदीची सेवा व्हावी या दृष्टीनं दोन हजार तेवीस साली पहिल्यांदा इतकी तगडी बक्षिसं घेऊन बैलगाडा क्षेत्राला मोठं करण्याचं काम चंद्रहार पाटलांनी केलं होतं आणि आता तीच परंपरा पुढे नेण्याचा निश्चय त्यांनी केला आहे. खरं तर दोन हजार तेवीस साली जेव्हा पहिल्यांदा या बैलगाडी शर्यती चंद्रहार पाटील यांनी घेतल्या होत्या तेव्हा पैलवान एवढी मोठी बक्षिसं खरंच देणार का की हा नुसताच पब्लिसिटी स्टंट आहे अशी शंका अनेकांनी उपस्थित केली होती. पण चंद्रहार पाटलांनी तेव्हा दोन थार बक्षीस देऊन बैलगाडा शर्यत प्रतीचं प्रेम सबंध महाराष्ट्राला दाखवून दिलेलं होतं. आम्ही जेव्हा पैलवानांसोबत याबाबत चर्चा केली तेव्हा त्यांनी आम्हाला सांगितलं की गोवंश संवर्धन हाच आमचा मुख्य उद्देश आहे. अनेकांना वाटेल हा पब्लिसिटी स्टंट आहे, पण इतकी मोठी बक्षिसं ठेवण्यामागे आमचा मोठा आणि उदात्त हेतू आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आमचे नेते एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांनी गायीला राज्यमातेचा दर्जा दिला. असं करणारे ते देशातले पहिले मुख्यमंत्री आहेत आणि याच प्रेरणेतून आमचा उद्देश अशा स्पर्धांमधून शेतकऱ्याच्या या खेळाला मोठ्या उंचीवर नेणं आहे. या स्पर्धेमुळे आज अनेक बैलांच्या किमती वाढल्या आहेत. अनेक बैलांच्या किमती आज लाखात कोटीत गेल्या आहेत. आम्ही अशा मोठ्या स्पर्धा घेतल्यामुळे शेतकऱ्यांचं अर्थचक्र आता सुरू झालं आहे. असा मोठा उदात्त हेतू यातून साध्य होणार आहे. गेल्या तीन मैदानात आम्ही बैलगाडा शर्यतीला मोठ्या व्यासपीठावर नेण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणूनच प्रेक्षकांसाठी बसण्यासाठी प्रशस्त गॅलरी, मोठी स्क्रीन अशी सगळी तगडी व्यवस्था बैलगाडा शर्यतीला पहिल्यांदाच चंद्रहार पाटील यांच्या माध्यमातून दोन हजार तेवीसच्या मैदानात केलेली होती आणि बैलगाडा शौकीनांनी सुद्धा तेव्हा त्यांना चांगला प्रतिसाद दिलेला होता. असंच तगडं नियोजन यावेळी सुद्धा मंडळी असणार आहे, कारण आता चंद्रहार पाटील यांनी बैलगाडा शर्यत संघटना शिवसेनेच्या वतीनं श्रीनाथ केसरी किताबाचं पहिलं अधिवेशन डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांनी आयोजित केलंय. हे तीन फेऱ्यांचं ओपन मैदान असणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे मैदान येत्या नऊ नोव्हेंबरला होणार असून या कार्यक्रमाला, या मैदानाला राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब उपस्थित राहणार आहेत. यासोबत माननीय डॉक्टर उदयजी सामंत, मंत्री उद्योग व मराठी भाषा, त्याचबरोबर डॉक्टर श्रीकांत शिंदे, खासदार कल्याण लोकसभा हे देखील या मैदानासाठी उपस्थित राहणार आहेत. आता या सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा या मैदानासाठी असणारी बक्षिसं. या मैदानासाठी प्रथम क्रमांकासाठी फॉर्च्युनर ही कार बक्षीस असणार आहे. द्वितीय क्रमांकासाठी महिंद्रा थार, तिसऱ्या, चौथ्या आणि पाचव्या क्रमांकासाठी ट्रॅक्टर बक्षीस असणार आहे. सहाव्या क्रमांकासाठी बुलेट गाडी आणि त्याचबरोबर सातव्या क्रमांकासाठी युनिकॉर्न, तर आठव्या, नवव्या आणि दहाव्या क्रमांकासाठी टू व्हीलर बक्षीस असणार आहेत. याशिवाय प्रत्येक गटात प्रथम येणाऱ्या बैलगाडीस एक एच एफ डिलक्स बाईक आणि क्वार्टर फायनल एक ते दहा क्रमांकासाठी प्रत्येकी एकवीस हजार रुपये व मानाची गदा बक्षीस म्हणून देण्यात येणार आहे. या मैदानासाठी अकरा हजार रुपये इतकी प्रवेश फी ठेवण्यात आलेली आहे. बाकी महाराष्ट्रातील सगळी टॉपची बैल सध्या या स्पर्धेत भाग घेणार आहेत. त्यामुळे सबंध बैलगाडा क्षेत्राला या मैदानाची आतुरता लागून राहिलेली आहे. बाकी तुमचं या मैदानाबद्दल नेमकं काय म्हणणं आहे? तुम्ही सुद्धा या मैदानाला जाणार आहात का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.